श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. होळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. काही लोकांचा झाला का स्वयंपाक? पूर्णाचा स्वयंपाक झाला का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा, कसे वाटतात तेही सांगा. नमस्कार. हम्म? लक्ष्मण भाऊ नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
हॅप्पी होली सर्वांना. होळीच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi चॅनल जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. श्री स्वामी समर्थ.
संदीप भाऊ नमस्कार.
नमस्कार संदीप भाऊ, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
तुम्ही मला नाही ना गावात काम नाही करत.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
कृष्णा भाऊ नमस्कार.
नमस्कार, हाय. होळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. होळीच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना.
रुपेश भाऊ, तुमचं गाव कुठं?
कोणते? आमचे गाव जुन्नर आहे. जुन्नर गाव आहे आमचे.
पुणे जिल्हा सांगा.
पुणे जिल्हा, तालुका जुन्नर. सध्या मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. मिस्टर कर्नाटकला जॉब करता.
लक्ष्मण भाऊ.
लक्ष्मण भाऊ, जय जय शिवराय, जय शंभूराजे. कॉमेडी.
गोकुळ जय श्रीराम.
जय श्रीराम. गोकुळ भाऊ, झाले का पोळ्या? पोळ्यांचं जेवण जेवले का नाही अजून? गोकुळ भाऊ, जेवलेत का? या पोळ्या खायला नाही तर.
माधव भाऊ म्हणतात तुमचं गाव कोणतं?
तालुका
माधव माधव.
तुमचे पुणे पुणे पुणेकर आहोत आम्ही. जुन्नर तालुका. जुन्नर मध्ये कुठे?
जुन्नरमध्ये कुठे म्हणतात? शिरोली.
शिरोली खुर्द. शिरोली खुर्द. आमचे गाव शिरोली खुर्द आहे.
तुमचं नाव काय आहे?
माझे नाव Ashwini Somoshi आहे आणि चॅनलचे नाव Ashwini Somoshi आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जरा बाहेरचे हो तुम्ही.
शैलेंद्र, शैलेंद्र.
हम्म?
शैलेंद्र भाऊ शैलेंद्र.
जय शिवराय, जय शंभूराजे. कैसा सायंकाळी पुरणपोळी हो का? चालते चालते. आम्ही पण सायंकाळीच
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
बनवणार आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, कॉमेडी व्हिडिओ असतात. सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा. असं सपोर्ट करत राहा. अश्विनी तुम्हाला नाही भाऊ, कुठं आलं ते नाही माहिती मला, कुठंच नाही माहिती. बाहेर जात.
रुपेश भाऊ म्हणतात, ताई, अश्विनी ताई, मी खोडदचा आहे. खोडद माहीत आहे का तुम्हाला?
हा, नाही ना माहिती मग. तुम्हाला माहिती आहे का?
माहिती आहे, माहिती.
मिस्टरांना माहिती आहे कोडत, मला माहित नाही, मला माहित नाही. भाऊला झोपू द्या दिसतात. भाऊंना सुट्टी आहे तेव्हा म्हणते जरा बाहेर आहे, मी काम करते तर. आज सुट्टी आहे, त्यांना म्हटलं जरा बाहेर या, मला द्यायचे 6 वाजता कपडे, तेव्हा म्हणते जरा बाहेर या तुम्ही कॉमेंट्स वाचायला. तर तिथंच तिथंच बसलेत.
गोकुळ भाऊ म्हणतात, भाऊला झोपू द्या.
हा, आमच्याच म्हटलं त्या तुम्हाला सुट्टी आहे तेव्हा बोलवते बाहेर.
लक्ष्मण भाऊ म्हणतात, मी जळगावचे आहे.
हो का? आज, हो, जळगाव ऐकून आहे.
जळगाव इथे जवळ आहे, कर्नाटकमध्ये.
हो हो, हा मग.
रुपेश नारायणगाव कुठे?
नारायणगाव हो, जुन्नर जवळ आहे, माहिती आहे नारायणगाव.
रुपेश भाऊ.
रुपेश भाऊ माहिती आहे नारायणगाव, जुन्नर जवळच आहे. त्याची पलंग येतो तो जुन्नरला, माहित असेल तुम्हाला. तो पलंग जुन्नरवरूनच याला येतो, नारायणगावला येतो. हो का? तुम्हाला एक एक खुश वाटतं. रांगोळी छान काढली तर.
रांगोळी छान काढली धन्यवाद.
हो, धन्यवाद भाऊ. पुसली छोट्या मुला शेजारी छोटा मुलगा आहे, पुसून टाकली पूर्ण रांगोळी. काय ते परी या हो जरा बाहेर, हे करा बरं, गॅस बंद करा मग. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कशाला नाचवतेस तरी? काय मस्त, काही कळलं नाही मला. किती वेळा घेऊन. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमचं ड्रेसिंग टेप किती इंचाचा आहे गोकुळ भाऊ?
इंचचा.
किती इंच आहे?
हा.
किती इंच आहे?
इंच नाही माहिती, 5 फुटाचा आहे.
हा?
5 फूट.
शेवटपर्यंत बघ ना किती आहे.
आठ, नऊ, 10, 60, 60, 60 इंचाचा आहे.
हे
5 फूट आहे भाऊ. पण इंच म्हटल्यावर किती? एक इंच एवढे ना, एवढा एक इंच. म्हणजे मी जसं माप घेते तसं एक इंच.
ते सफेद आहे ना?
हा, एक इंच.
हा, तो दोन तीन चार.
60, 60 इंच आणि 12
12 इंचाचा एक फूट.
एक फूट. हा, 12 इंच एक फूट ना. मग 5 फूट ना पूर्ण. हा, 5 फूट आहे ना. 60 इंचाचा आहे, 12 न 5 फूट आहे. 5 फूट आहे पूर्ण. बापरे बाप. गोकुळ भाऊ.
काय
काय?
काय टेलर तुम्ही कशा टेलर
अशीच झाले हो भाऊ, अशीच.
बिगर कोर्स केल्याची झाली.
हो, बिगर कोर्स कॉलेज झालेले टेलर.
काजल तयार आहे.
नमस्कार काजल ताई, हॅलो. तुम्ही बाहेर आहे, मला गॅस बंद करा. वास येतोय का?
काजल ताई म्हणा हॅपी होली.
हॅपी काजल ताई, होळीच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना. जेवण झाले का सर्वांचे दुपारचे?
जेवण झालं का?
हो, आमचं झालं, तुमचं झालं का? आम्ही आज मंदिरात गेलो होतो, तिकडनंच जेवून आलो. मंदिरात गेलो होतो, तिकडनं जेवण करून आलो. इकडं मंदिरांमध्ये जेवण असतंच. ए परी, पाणी कशाला खेळतेस? परी, पाणी कशाला खेळतेस? मी पाणी बॉटलमध्ये पाणी भरून हे करते.
काजल तुम्हाला ताई कुठून आहे गोकुळकर म्हणतात. मुंबईवरून.
मुंबईवरून एक काजल ताई स्टुडंट आहे त्या. राईट.
सांगलीच्या आहेत म्हणजे.
मुंबईची तर तशी, सॉरी, सांगलीचे आहे का तुम्ही? सांगलीचे आहे. Sorry sorry. संपलं का? तुझं नको, आत ठेव. आराध्या.
नंबर करून परत चालू कर.
हा, एक मिनिट. बाय.